नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याचा मुक्ताने ब्लॅक कॉफी मागवलेली असते. त्याच वेळेस आरती लगेच मुक्ताला बोलते, मॅम तुम्ही लंचचा टाईम आहे आणि ब्लॅक कॉफी का मागवली, तुमचं डोकं दुखतंय का? तेव्हा मुक्ता म्हणते हो, जा बरं दुसरं पेशंट पाठव. तेव्हा लगेच आता आरती पुन्हा मागे वळून येते आणि म्हणते, मॅम तुम्हाला जर बरं वाटत नसेल तर जा ना, तुम्ही घरी जाऊन आराम करा ना, खरंच नंतर पेशंट तपासा ना, मला ना तुमची तब्येतीकडे बघवत नाही आहे. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, नाही नाही नको, बोलव तू पेशंटला, पाठव जा बरं. तेवढ्यात आता आरती लगेच पुन्हा पाठीमागे वळून येते आणि म्हणते, मॅम खरंच तुम्हाला एक बोलू का, तुमचा नवरा तुमच्यावरती किती प्रेम करतो ना, या जगात असा माणूस मिळणं खरंच खूप अवघड आहे हा. तुमच्यासाठी असा मस्त लूक बदलून किती छान डबा घेऊन येतात ते प्रेमाने, हो की नाही? आणि मला तर असं ऐकायला मिळालं आहे ते खूप मोठ्या कंपनीचे सी ई ओ आहेत, तरी तुमच्यासाठी एवढं काही करतात. पण मॅम तुमच्यात जे काही भांडण आहे ना ते मला माहिती नाही, पण खरंच तुमचा नवरा तुम्हाला मनवण्यासाठी जे काही करतो ना ते खूप छान आहे बरं का. तेव्हा आता मुक्ताला लगेच आरतीचा राग येतो. तेव्हा ती आरतीला बोलते, तुला काही काम नाही आहे का, जा जाऊन पेशंट पाठव. तेवढ्यात आता आरती बाहेर जाते आणि पुन्हा आतमध्ये येते आणि म्हणते, मॅम तुमचा नवरा पुन्हा आला आहे. तेव्हा आता मुक्ता म्हणते, जा पाठव आतमध्ये. आता आरती बाहेर जाते आणि सागरला आतमध्ये पाठवते. तर आता सागरने ते पुन्हा नोकराचा रामू काकांचा वेश केलेला असतो आणि मुक्तासाठी गरम गरम असा डबा आणलेला असतो. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, तुम्हाला किती वेळा सांगितलं इथे नका येत जाऊ, इथे फक्त डॉक्टर आणि पेशंट एवढंच हवं असतंय. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, पेशंट आहे ना, तुम्ही पेशंट आहेत, तुम्ही ऐकत नाही, तुम्हाला बरं वाटत नाही पण जेवत नाही, हो की नाही? जेवण करा, या गोळ्या घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा मुक्ता म्हणते, हो मी जेवेन पण तुम्ही इथून जा. तेव्हा सागर म्हणतो, पण गोळ्या जेवल्याशिवाय घ्यायच्या नाही आहे, माहिती आहे ना तुम्हाला, डॉक्टर आहात ना, मग कधी जेवणार आहात? तेव्हा मुक्ता बोलते, तुम्ही गेल्यानंतर लगेच. तेव्हा आता सागर लगेच बोट पुढे करतो आणि म्हणतो, पिंकी प्रॉमिस द्या, कारण काल तुम्ही जेवला नाही तर सई पण जेवली नाही आणि आज जर तिला कळलं की तुम्ही जेवेल नाही तर तिला किती वाईट वाटेल. आता लगेच मुक्ता सागरला पिंकी प्रॉमिस देते. तेव्हा आता सागर तिथून बाहेर जातो. तर आता दरवाज्यातून तो डोकावून बघत असतो, तर मुक्ता लगेच डबा उघडून जेवणास सुरुवात केलेली असते. तर सागरलाही आता हे सगळं बघून खूप बरं वाटतं. तर इथे आता संध्याकाळी मुक्ता दमून घरी आलेली असते. तेव्हा सागर आता तिथेच बेडवरती काम करत असतो. तर तो मुक्ताला विचारतो, आता बरं वाटतंय ना तुम्हाला? तेव्हा मुक्ता हो म्हणते. त्याच वेळेस इंद्रा रूममध्ये येते आणि म्हणते, सुनबाई आली तू, उद्या सकाळी लवकर उठायचा, हां सगळी तयारी करायची आणि गुढी लवकर उभारायची, नाहीतर सगळ्या लोकांच्या गुढ्या उभारतील तरी तुम्ही झोपलेच असताल, त्यामुळे तुम्हाला सांगून ठेवते, पहिला गुढीपाडवा आहे, लवकरात लवकर सगळी तयारी झाली पाहिजे, असे म्हणून आता इंद्रा बाहेर जाते. त्याच वेळेस आता सागर म्हणतो, अरे बापरे, मुक्ताची तर तब्येत बरी नाही आहे, मुक्ताला सारख्या सारख्या शिंका येत असतात. तर आता सागर मुक्ताजवळ येतो आणि म्हणतो, तुमचं डोकं दुखतंय का? तेव्हा मुक्ता अशी मान हलवते आणि हो म्हणते.
तेव्हा सागर म्हणतो मग गोळी घ्या, धरा पाणी घ्या, गोळी घ्या. पण मात्र मुक्ता गोळी घ्यायला नकार देत असते. तेव्हा सागर बोलतो असं काय करताय तुम्ही, स्वतः डॉक्टर आहात, दुसऱ्यांना सल्ले देता, गोळ्या घ्या वे वेळेवर, जेवण करा, पण मात्र स्वतः काही ऐकतच नाही. अशा कशा आहात तुम्ही? तुमचा माझ्यावरती राग आहे ना? मग या गोळ्या ना व्यवस्थित काम करणार आहेत, त्या काही प्रॉब्लेम येऊ देणार नाही तुम्हाला, मग गोळ्या घ्या. पण मात्र मुक्ता नकार देत असते. तेव्हा सागर आता लगेच इथे बाहेर सईकडे जातो. सई अभ्यास करत असते. तेव्हा सागर बोलतो सई बाळा एक काम कर ना, एवढ्या गोळ्यांना मुक्ताईला दे ना, ती माझं ऐकतच नाही. तेव्हा आता लगेच मुक्ता हॉलमध्ये येताच सई जोरात आजीबाईवानी ओरडते आणि म्हणते मुक्ताई तू आजारी आहेस ना, तुझं डोकं दुखतंय ना, मग तू गोळी का घेत नाही आहे मुक्ताई? तेव्हा आता मुक्ताला मात्र या आजीबाईचं हसूच येऊ लागतं. तेव्हा लगेच सई म्हणते हे बघ मुक्ताई, तू गोळी घे, नाहीतर बघ मी ना तुला शिक्षा देणार आहे. तेव्हा आता लगेच सागरही सईची ॲक्टिंग बघून हसत असतो. तेव्हा मुक्ताई बोलते हो का, ही आजीबाई मला काय शिक्षा देणार आहे? सई बोलते तू जर गोळ्या घेतल्या नाही ना तर मी आजारी पडल्यानंतर मी पण गोळी घेणार नाही. तेव्हा मुक्ता बोलते नको गो बाई, मी गोळी घेते असे म्हणून आता मुक्ता लगेच गोळी घेते. पाणी पित असतानाच लगेच सई आणि सागर एकमेकांकडे बघून हसतात आणि म्हणतात काम झालंय आपलं. तेव्हा मुक्ता बोलते चल तुझा अभ्यास झालाय ना, मग चल बरं बॅग वगैरे सगळं काही ठेवून दे चल असे म्हणून आता मुक्ता सईला आतमध्ये झोपायला घेऊन जाते. तर आता सागर डोकावून बघत असतो. तर मुक्ता आता तिच्या मोबाईलमध्ये चारचा अलाराम लावते आणि म्हणते अरे बापरे, चार वाजता उठायचे, मला तर खूप त्रास होतोय, काय करायचं आता? मुक्ता किचनमध्ये पाणी आणण्यासाठी बाहेर येते तर सागर लगेच फोनवर बोलण्याची ॲक्टिंग करत असतो. त्याच वेळेस आता लगेच सागर सईकडे पळत जातो आणि म्हणतो मुक्ताईने पहाटे चारचा अलाराम लावला, आता काय करायचं आहे? तेव्हा सई बोलते आपण ना अलाराम बंद करून टाकूया. तेव्हा सागर बोलतो तुला लॉक माहिती आहे? तेव्हा सई बोलते हो. मग आता सई लगेच मुक्ताच्या मोबाईलमधील अलाराम बंद करून टाकते. त्या सागर आता धावत बाहेर जातो तर सई ही अंगावर झोपून नाटक करते. तेव्हा आता मुक्ता येते आणि म्हणते सई झोपली, चला आता मी पण झोपून घेते असे म्हणून मोबाईल घेऊन जाते. तर आता सई लगेच अंगावरचं काढून हसत असते. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सव्वा सहा वाजलेले असतात, पण मात्र मुक्ताला काही लवकर जाग आली नसते. मुक्ता उठल्यानंतर म्हणते अरे बापरे, सव्वा सहा वाजले, अरे मला तर जाग कशी आली नाही, मी तर चारचा अलाराम लावला होता ना, अरे बापरे आता मम्मी खूप ओरडतील, काय होईल, मम्मी उठले असतील का, मला बाहेर जाऊन बघावं लागेल पटकन. तर आता असे म्हणत मुक्ता धावतच हॉलमध्ये येते आणि हॉलमध्ये येऊन बघताच आता मात्र मुक्ता बघतच राहते. पूर्ण हॉल फुलांनी माळांनी सजवलेला असतो, सगळी तयारी झालेली असते. पाडव्याची गुढी उभारण्याची सगळी तयारी इथे सागरने केलेली असते. तेव्हा सागर बोलतो या या, झोप झाली ना तुमची, बरं वाटतंय का तुम्हाला? तेव्हा मुक्ता बोलते हे सगळं कोणी केलंय? तेव्हा सागर म्हणतो काळजी करू नका, हे सगळं मीच केलंय आणि हो तुमची तब्येत बरी नव्हती म्हणून तुम्हाला झोपेची गरज होती, आरामाची गरज होती. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते अरे बापरे, मम्मीने जर मला अशा अवस्थेत बघितलं तर खूप बोलते. तेव्हा सागर म्हणतो हो अजून मम्मीही तयार होती, त्यामुळे तुम्हीही जाऊन तयार व्हा, नाहीतर मम्मीने जर बघितलं तर पहिल्याच दिवशी आपल्या दोघांचीही वाट लागेल, जा पटकन तयार होऊन घ्या. तर आता असे म्हणून मुक्ताही सागरकडे बघून मांडू लावते आणि आतमध्ये निघून जाते.
तर इथे आता माधवी आणि पोरूनेही मस्त अशी गुढी उभारलेली असते. आता ते दोघेही गुढीचे पूजा करत असतात. त्याच वेळेस मुक्ता आणि सागरही बाहेर आपल्या दरवाजापाशी गुढी उभारण्यासाठी तयारी करत असतात. तेव्हा आता लगेच मुक्ता सागरकडे बघते आणि पोरूकाकांशी बोलायला जाऊ असे म्हणते. तर आता दोघेही जाऊन पोरूकाका आणि माधवीचे दर्शन घेतात. तेव्हा आता पोरूकाका म्हणत असतात, जावई बापू आज तुमचा पहिला गुढीपाडवा आहे ना, मग आमच्या घरी जेवायला यायचं बरं का. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही मला ना आज खूप काम आहे. तेव्हा पोरूकाका बोलतात, बरं ठीक आहे, मग हा प्रसाद तरी घ्या. तेव्हा आता सागरशी पोरूकाका खूप साऱ्या गप्पा मारायला लागतात. तेव्हाच माधवी बोलते, पोरू तुला सामान नाही आणायचं का? श्रीखंड झाले, जा बरं पीठ आणायला जा, मला पटकन पुऱ्या बनवायच्या, नैवेद्याचं ताट बनवायचे. आता मात्र पोरू काका मुक्ताशी काही बोलणार तेच माधवी त्यांना तिथून पाठवते. तर आता लगेच सागरही आतमध्ये जातो. तेव्हा लगेच मुक्ता माधवी बोलते, हे आई तू पो बाबाला काही सांगितलं नाही ना, यातलं काहीही सांगू नको, खरंच त्याला खूप त्रास होईल. तेव्हा लगेच माधवी बोलते, नाही ग नाही सांगितलं. तेव्हा आता मुक्ता लगेच माधवीला शपथ घालते आणि म्हणते, बाबाला यातलं काहीही सांगू नको, चल मी ही तयारी करून घेते असे म्हणून मुक्ता ही तिच्या घरी जाते. सई मुक्ता मस्त दारापुढे गुढीपाडव्याची रांगोळी काढत असतात. तेव्हा सई विचारते, ए मुक्ताई आपण गुढीपाडवा का साजरा करतो? तेव्हा मुक्ता सांगते, प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून त्या दिवशी ते घरी आले होते, म्हणून सेलिब्रेशन करण्यासाठी सगळ्यांनी गुढी उभारलेले असतात. आणि हो, त्या दिवसापासून दरवर्षी या दिवशी गुढीपाडवा साजरा केला जातो. आणि सागर लगेच म्हणतो, हो सगळा कडवटपणा दूर करून नवीन वर्षाची सुरुवात आजपासून मराठी लोकांची के झालेली असते, हो की नाही? मग सगळा कडवटपणा विसरून जायचा असे म्हणून मुक्ताकडे बघत असतो. तेव्हा आता लगेच सई विचारते, पण रावणाचा वध का केला होता मुक्ताई? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मी तुला मागच्या वेळेस सांगितलं होतं ना, रावण हा खूप बॅड माणूस होता म्हणून त्याचा वध केलेला असतो. तेव्हा आता सई बोलते, हो म्हणजे बॅड माणसाचा वध झाला, आनंदच झाला की नाही म्हणून, हो की नाही? मग आता लगेच बापू काका इंद्रा सर्वजण हसत असतात. तर इकडे आता माधवी पुऱ्या तळत असतानाच पोरू काका येतात आणि म्हणतात, माधवी काय झालंय, तू माझ्यापासून काही लपवते का? तेव्हा माधवी बोलते, मी काही बघितलंच नाही, मी कशाला लपेन पोरू. तेव्हा पोरू काका बोलतात, नाही नाही मी मगाशी पण बाहेर गुढीची पूजा करताना बघितलं, मी मुक्ताबरोबर बोलायला जाणार तेच तुम्हाला बाहेर काहीतरी काम काढून बाहेर पाठवलं, मुक्ता आणि तू माझ्यापासून काहीतरी लपवताय का? पण मात्र माधवी पोरूच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही. तेव्हा ती म्हणते, पोरू तू काय बोलतोय सणासुदीचं, हे बघ पुऱ्या झाल्या बरं, चल श्रीखंड आण बरं फ्रीजमधून, जा पटकन. आता मात्र पोरू काका लगेच बा श्रीखंड आणण्यासाठी फ्रीजकडे जात. तेव्हा माधवी मनाशीच बोलते, खरंच पोरू खूप काही मनात साचले रे, पण मुक्ताने मला शपथ घातली त्यामुळे मी तुला नाही सांगू शकत. तर इकडे आता सागर, मुक्ता, इंद्रा, बापू काका सर्वजण गुढी उभारून पूजा करत असतात. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, ए मुक्ता त्या सईला कडुलिंबाचा पाला भरव ना. तेव्हा मग लगेच मुक्ता आता सईला कडुनिंबाचा पाला भरवते. त्याच वेळेस लगेच सई बोलते, मुक्ताई आनंदाचा दिवस आहे ना हा गुढीपाडवा, मग कडू कशाला खायचे? तेव्हा आता लगेच सागर बोलतो, कडू पासून सुरुवात जरी झाली ना, सगळ्याचा शेवट गोडच असतो, असे म्हणून तो मुक्ताकडे बघू लागतो. आता मात्र मुक्ता रागाने सागरकडे बघत असते. मुक्ता लगेच सईला समजावते, आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर गोळी घेतो ना, ती कडू असते ना, मग या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अशी कडू लिंबाची गोळी खायची म्हणजे आपण वर्षभर आजारी पडत नाही आणि त्या कडू गोळ्या खाव्या लागत नाही. तेव्हा सई म्हणते, हो का, मग मी खाते बरं का. तर इथे आता गुढीचा नमस्कार करतात आणि पूजा पार पडलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मुक्ताची एक मैत्रीण घरी आलेली असते. तिच्या नवऱ्याने तिला खूप मारलेलं असतं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अगं किती मारले, चल आपण पोलीस कंप्लेंट करूया. तेव्हा इंद्रा बोलते, ए तू स्वतःला काय समजतेस गं, स्वतःला खूप शहाणी समजतेस का तू, तू कुठे पोलीस कंप्लेंट करायला चालली. तर इकडे आता सागरला आदित्यने फोन केलेला असतो आणि तो म्हणतो, पप्पा नवीन वर्षाचा पहिला दिवस मला तुमच्याबरोबर साजरा करायचा आहे. आता मात्र सावनी सागरचं आणि आदित्यचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो का, पण मला मुक्ताला विचारावं लागेल. आता मात्र आदित्यला या बोलण्याचा राग येईल की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल आणि मुक्ता आदित्यला घरात आणेल का हेही लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.